हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात sansarika food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत लहान मुलांसाठी खास तसेच वाढत्या मुलांसाठी खास पौष्टिक पराठा. आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा. चला तर मग सुरू करूया. एका परातीमध्ये आपण घेणार आहोत एक वाटी गव्हाचे पीठ, त्यात आपण टाकूया थोडासा ओवा, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर. हळद टाकल्याने पारीला छान कलर येतो. आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत एक चमचाभर तेल. तेलाने पराठा छान खुसखुशीत होतो. आता आपण कणिक भिजवून घेऊया. मी इथे पाणी गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये आपण आता टाकूया सोया वडी. ही बाजारामध्ये इझिली अवेलेबल असते. ती आपण मऊसर होईपर्यंत पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. त्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागतात. 15 ते 20 मिनिटांनंतर वडीतलं पाणी आपण काढून टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सोया खिमा रेडी आहे. आता आपण फोडणी बनवून घेऊया. यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आहे. त्यात आपण टाकूया जिरे, मोहरी, हिंग, एक कांदा, तो आपण छान परतून घेऊया. कांदा परतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत 1 चमचा बेसन पीठ. बेसन पीठ छान फ्राय झाल्यानंतर पराठा खूप छान लागतो, म्हणून आपण इथे 1 चमचाभर बेसन पीठ ॲड केलं आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत चवीनुसार हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, थोडीशी हळद, धने जिरे पूड, छान मिक्स करून घेऊया. आता आपण त्यात टाकूया थोडंसं लाल तिखट.
छान मिक्स झाल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत सोया खिमा, तो सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. आता आपण त्यात टाकूया एक उकडलेला बटाटा, भरपूर कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर. आता आपण हे पुन्हा मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण त्यात टाकणार आहोत एक लिंबाचा रस. आता आपण हे मिश्रण थंड करून घेऊया. आता आपण पराठा करून घेऊया. त्यासाठी आपण पिठाचा छोटा गोळा घेतला आहे, तो थोडासा लाटून पुन्हा हाताने आपण त्याची पारी बनवून घेऊया. सोयाबीनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. आता आपण त्यात सोयाची भाजी भरूया आणि मोदक करतो त्याप्रमाणे भरून घ्यायचं आहे. वाढत्या वयाच्या मुलांसाठी हा खूप पौष्टिक असा पराठा आहे. सोयाबीनमध्ये प्रोटीन असल्यामुळे मुलांना छान प्रोटीन मिळतं. आता आपण पराठा लाटून घेऊया. हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे, नाहीतर स्टफिंग हे बाहेर येईल. हाताने थोडंसं प्रेस करून घेऊन आपण पराठा लाटून घेऊया. हा पराठा तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता, खूपच टेस्टी लागतो. आता आपण पराठा भाजून घेऊया. थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. गॅसवर तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की त्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून आपण पराठा भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे. आता आपण पराठा दोन्ही बाजूने छान भाजून घेऊया. नक्की घरी ट्राय करून बघा, खूपच टेस्टी लागतो, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कळवायला विसरू नका. Thank you.